2024च्या अतिवृष्टीचे अनुदान सरसकट करा, शेतकऱ्याची मागणी. भरपावसात शेतकऱ्यांचा ठिय्या, तहसीलदारांना घेराव. तालुक्यात 2024मध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. सरकारने त्याला 100% नुकसान भरपाई जाहीर केली, पण तलाठ्यांनी तोंड पाहून लाच घेऊन पंचनामे केल्यामुळे काही शेतकऱ्यांना 60% तर काहींना 100% नुकसान भरपाई मिळाली. ही मिळालेली नुकसान भरपाई सरसकट 100% मिळण्यात यावी या मागणीसाठी तहसीलमध्ये पावसात बसून ठिय्या आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत तहसीलदार येत नाहीत तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका घेत तहसीलदारांना स्वतः यावं लागलं. ते आल्यानंतर त्यांनी हे निवेदन स्वीकारलं. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की 2024मध्ये झालेल्या अतिवृष्टीत तलाठ्यांनी पैसे घेऊन पंचनामे केले, त्यामुळे काही शेतकऱ्यांना 100 तर काहींना 60% नुकसान भरपाई मिळाली. ही मिळालेली नुकसान भरपाई सरसकट 100% करून संबंधित तलाठ्यांवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शेतकरी यांनी दिला.